नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अभिजीत सावंतच्या घरी सूरज चव्हाणनी भेट घेतलेली आहे, त्याबद्दल एक व्हिडिओ आणि पोस्ट शेअर केलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण सिनेविश्वात मुख्य हिरो म्हणून पदार्पण करण्यात सज्ज झालेला आहे. केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक सिनेमात प्रमुख भूमिका साकारत आहे. सध्या गुलीगत किंग त्याच्या सिनेमाची जोरदार तयारी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. याच निमित्ताने सूरजने बिग बॉसचा उपविजेता व प्रसिद्ध गायक अभिजीत सावंतच्या घरी भेट दिलेली आहे. अभिजीत व सूरज यांची बिग बॉसच्या घरात एकदम छान जोडी जमली होती. सूरज त्याला प्रेमाने अभी दादा म्हणायचा. शोमध्ये त्याने कायमच अभिजीतला आपला मोठा भाऊ मानलंय. त्यामुळे सिनेमा प्रदर्शित होण्यापूर्वी सूरजने गायकाच्या घरी जाऊन त्याची व त्याच्या कुटुंबाची भेट घेतलीय. सूरजने पोस्ट शेअर करत लिहिलंय, आपला भारताचा पहिला इंडियन आयडल आणि माझा मोठा भाऊ अभिजीत सावंत, माझा लाडका अभी दादा, याला बिग बॉसनंतर आज पुन्हा एकदा भेटून खूप आनंद झालाय. शिल्पा ताई (अभिजीतची पत्नी) तुमच्या हातचं घरचं जेवण जेवून खूप समाधान मिळालं. याचबरोबर दादाच्या आईचे म्हणजे माझ्या आईचे आशीर्वाद घेऊन खूप बरं वाटलं. अभी दादा, ताई आणि आई तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच कायम राहून दे. त्यांच्या दोन बाळांना भेटून खूप आनंद झाला. तर सूरजला पहिल्या सिनेमासाठी शुभेच्छा देताना अभिजीत सावंत म्हणाला, साधारण 20 वर्षांपूर्वी माझी पण अशीच सुरुवात झाली होती. मी मुंबईत राहत होतो, पण अतिशय छोट्या जागेतून माझीही सुरुवात झाली होती. मी सुद्धा एका शोमुळे पुढे आलो. मी नेहमीच म्हणतो सूरजमध्ये मी स्वतःला बघतोय, कारण ज्या प्रकारे एक साधा भोळा मुलगा इथपर्यंत पोहोचतोय तसाच माझाही प्रवास होता. माझ्या जीवनातील सगळ्यात आवडतं गाणं मी सूरजसाठी गाणार आहे. ते गाणं म्हणजे मोहब्बतें लुटाऊंगा. ज्या प्रकारे तुम्ही मला प्रेम दिलं तसंच प्रेम तुम्ही सूरजला सुद्धा द्या. त्याचा सिनेमा खूप हिट होऊन दे. अभिजीत सावंत आणि सूरज चव्हाण यांना पुन्हा एकदा एकत्र पाहून चाहत्यांनी आनंद व्यक्त केलाय. दरम्यान सूरज चव्हाणचा झापूक झुपूक सिनेमा 25 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.